मंडळी, तुम्ही शेतमातीच्या गणपतीबद्दल ऐकलंय का? तर आज मी तुम्हाला घेऊन आली आहे अंधेरी येथील इको बाप्पाच्या कारखान्यात. तिथे लाल मातीच्या गणपतीच्या मूर्त्या विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत.
गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपण eco friendly Ganesha, eco friendly decoration अशा सगळ्या गोष्टी ऐकत असतो. मुंबईतल्या धावपळीच्या लाईफमध्ये गणपतीचं डेकोरेशन, गणपतीच्या मूर्त्या या इको फ्रेंडली कशा बनतात आणि कुठे बनतात, आपण आलो आहोत अंधेरी इथे इको बाप्पाच्या कारखान्यात. आपण भेटतोय अक्षय दादा.
आहे.
अक्षय दादा, बेसिकली मला सांगशील की इको फ्रेंडली गणपतीच्या मूर्त्या आहेत त्या नेमक्या तू कशा बनवतो, प्रोसेस काय असते याची?
हे गणपती संपूर्णपणे लाल मातीचे आहेत, म्हणजे शेतमातीचे.
ओके,
सो ह्याच्यामध्ये दुसरा कुठलाच अघटित घटक ह्याच्यात आपण घेतलेला नाहीये, फक्त लाल माती आहे की जेणेकरून हे पूर्णपणे 100% नैसर्गिक आहेत.
फक्त लाल माती, म्हणजे आपण पेपर वगैरे अशा काही गोष्टी म्हणतो त्या काहीच इन्क्लूड नाही आहेत.
काहीच नाहीये ह्याच्यामध्ये, डिंक, पेपर किंवा एखादा दुसरा पदार्थ ह्याच्यात काहीच नाहीये, फक्त लाल माती आहे. आणि ह्या मूर्त्या वजन आहेत पहिली गोष्ट तर, कारण की ह्या पूर्णपणे लाल मातीचे आहेत. आणि त्या तू बघू शकतेस म्हणजे की हा पूर्ण गणपती लाल मातीचा, ह्याच्या आजूबाजूला कुठेच तुला कुठला घटक दिसणार नाही.
मूर्ती विसर्जित व्हायला साधारण किती वेळ लागतो?
मूर्ती विसर्जन व्हायला साधारण 1 ते 1.25 तास लागतो ही मूर्ती विसर्जन व्हायला.
भरपूर हेवी आहे, 1 ते 1.25 तास.
आणि ही मूर्ती तुम्हाला घरच्या घरीच विसर्जन करायची आहे.
आणि बघू शकता तुम्ही, माझ्या हाताला सुद्धा मातीचा रंग लागलाय.
आणि ह्या मूर्त्यांमध्ये 10 इंचापासून आपल्याकडे सुरुवात आहे, ते टोटल आपल्याकडे 18 इंच ते 20 इंचापर्यंत एंड आहे ह्या गणपतीचा.
ओके, तू फक्त घरगुती बाप्पाच तुम्ही बनवता?
हो, कारण की हे वजन होतात गणपती भरपूर लाल मातीचे, सो हे घरगुतीच आहेत.
ओके. आणि ह्याला वापरणारे रंग कसे असतात?
ह्याला वापरणारे हे सगळे रंग ना पोस्टल कलर आहेत, म्हणजे जी लहान मुलं वापरतात चित्रांमध्ये हे ते रंग आहेत की हे पाण्यामध्ये हे पण पटकन डिझॉल्व्ह होतात, ह्याच्याने काहीच प्रॉब्लेम नाही होणार मातीला.
ओके. मूर्ती सुकायला साधारण किती वेळ लागतो?
मूर्ती सुकायला साधारण 7 दिवस लागतात.
एक मूर्ती बनवायला किती वेळ लागतो?
मूर्ती टोटल बनवायला 10 दिवस लागतात.
मग 10 दिवसांनंतर एक साधारण 7 दिवसांची प्रोसेस असते मूर्ती सुकण्यासाठी.
त्याच्यावरती मूर्ती घासली जाते, मग त्याला फिनिश केलं जातं.
आणि ओके, मग मूर्ती सुकवून त्याच्यानंतर कलर करता तुम्ही?
हो हो हो, मूर्ती सुकवल्यानंतर त्याचं फिनिशिंग होतं, त्याच्यानंतर त्याच्यावरती कलरचा एक कोट येतो आणि त्याच्यानंतर मग त्यावर हा फायनल पेंट होतो.
ओके. तुम्ही बघू शकता बाप्पाला इथे खरे वस्त्र नेसवलेले आहेत. खूप सुंदर काम केलंय. फेटा सुद्धा आहे.
हे करताना साधारण काय काय तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम तर येत असणार ना, कारण की
प्रॉब्लेम्स मीन्स असं काम मुळात मी तर अजून कुठे पाहिलेलं नाहीये. लाल मातीवरती स्टॅपल, खूप नाजूक गणपती आहेत हे.
मुंबईत असं खूप कमी आहेत अशा मूर्त्या मोस्टली.
POP वर पटकन करू शकतो आपण, आयदर मातीवरती पण करू शकतो, पण लाल मातीला मुळात हे सांभाळणं फार गरजेचं आहे, कारण की जर ह्याच्यामध्ये कुठेही ब्रेक झाला गणपती तर तो पुन्हा आपण हे नाही करू शकत.
हा, पण शेतमातीच्या गणपतीवरती असं काम, राईट. हो,
खासियत म्हणजे खूप लहान मूर्तीवर देखील हे काम केलेलं आहे. ही मूर्ती फक्त 10 इंचाची आहे.
खूप सुंदर असं काम आहे आणि खूप नाजूक आहे.
हे रामरूपी कॉम्बिनेशन आहे, ऑरेंज कलर, आणि हा फेट्यातला गणपती आहे. त्याच्यानंतर हा पगडीवाला गणपती आहे, हा टिटवाळा आहे, त्याच्या खाली हा देता घेता आहे आशीर्वादाचा गणपती. आणि ही मूर्ती दुबईला जाणार आहे.
सिरियसली?
यस,
म्हणजे ऑर्डर्स तुझ्या फक्त मुंबईत नाहीये, तर मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर.
नाहीये, हो, मुंबईच्या बाहेर देखील हेच जातोय आता हा गणपती.
तुला कल्पना कशी सुचली मातीची?
ह्याची कल्पना मुळात आम्हाला लॉकडाऊन जेव्हा लागला तेव्हा पूर्णतः गणपती कुठेच अवेलेबल नव्हते, POP म्हणा किंवा माती, आणि जरी अवेलेबल असली तरी आपण तिथे जाऊन घेणं शक्य नव्हतं.
नाही,
सो त्यावेळेला आम्ही ही कॉन्सेप्ट आणली की लोक घरच्या घरी या गणपतीचं विसर्जन करू शकतील कोविडमध्ये.
कोविडमध्ये.
म्हणजे आता साधारण आम्हाला ह्या गणपतीचा हा प्रवास 5 वर्षांपर्यंत गेलाय. 5 वर्ष झाली आम्हाला की आम्ही हे काम करतोय.
ऑर्डर्स तू कशा घेतो, म्हणजे ऑनलाईन आहेत कशा?
ऑर्डर्स ऑनलाईन पण आहेत आणि ऑफलाईन पण आहेत. जे जवळचे राहणारे लोक आहेत ते येऊन स्वतः इथे गणपती येऊन बुक करतात.
ओके
जर तुम्ही लांब राहत असाल तर तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला फोटोज ह्याचे अवेलेबल आहेत. लोक ते फोटो बघूनच फक्त गणपती डायरेक्ट बुक करतात. आणि जर तुम्ही जास्तच लांब राहत असाल तर तुम्हाला गणपतीच्या एक निदान 4 दिवस अगोदर तुम्हाला होम डिलिव्हरी देखील त्या गणपतीची मिळेल.
ओके. Home delivery. या मूर्तीसोबत तुमची काही संकल्पना आहे का?
हो, या मूर्तीसोबत आम्ही तुम्हाला एक रोप देऊ आणि एक अशा पद्धतीचा मोदक देऊ.
ओके.
हा पण मातीचाच आहे. सो ह्याच्यामध्ये तुम्ही वर्षभर पैसे साठवायचे आणि नेक्स्ट इयर पुन्हा इको बाप्पा घ्यायला ह्याच पैशांचा वापर करायचा.
इको फ्रेंडली बाप्पाची खरी कन्सेप्ट हीच आहे. म्हणजे वर्षभर ह्याच्यामध्ये पैसे साठवायचे. साधारण किती पैसे ह्याच्यामध्ये साठतात शिल्लक?
एक 3000 पर्यंतची चिल्लर ह्यात जमा होऊ शकते,
आणि नेक्स्ट इयर ह्याच पैशांनी आपण बाप्पा घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
या मूर्तींची संकल्पना मला तर खूप आवडली बाबा. मग काय, तुम्ही सुद्धा करता ना गणपती बाप्पा बुक? दादा मला सांग, गणपतीची साधारण रेंज काय असते तुमच्याकडे?
साधारण रेंज ह्याची 2000 पासून आपल्याकडे सुरुवात आहे.
ओके.
सो हा गणपती बजेटेबल आहे.
करताय ना तुम्ही सुद्धा गणपती बाप्पा बुक?
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.